Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
टेंभूच्या पाण्यातच बुडालं विट्यातील हॉटेल, नेते मात्र प्रचारातच व्यस्त. 3 महिन्यांपासून आहे पाण्यात, लाखो रुपयांचं झालं नुकसान. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. गेल्या 3 महिन्यांपासून विटा कराड रोडवरील महाराष्ट्रीयन तडका नावाचं हॉटेल टेंभूच्या पाण्यात बुडालंय. टेंभू योजनेची पाईपलाईन लिकेज झाल्यामुळं हे पाणी या हॉटेलमध्ये वारंवार शिरतंय. वेळोवेळी मागणी करून देखील याकडे संबंधित विभाग दुर्लक्ष करतोय. नेत्यांनीही लोकसभेच्या प्रचारात आघाडी घेतली असली तरी या प्रकाराकडे त्यांचं दुर्लक्ष झालंय. 3 महिन्यापासून संबंधित हॉटेल मालक याबाबत न्याय मागण्यासाठी झटतोय, परंतु त्याला न्याय मिळत नाही. परिणामी या हॉटेल व्यावसायिकाचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. तसेच वारंवार येणाऱ्या पाण्यामुळे हॉटेलच्या भिंती पडू लागल्या. या त्रासाला हॉटेल मालक कंटाळलाय. मला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी अपेक्षा त्याने व्यक्त केली आहे. ज्या टेंभू योजनेचं नाव सांगून अनेक नेते राजकारण करतात, त्यांनी आता या गोष्टीवरही लक्ष देऊन संबंधिताला न्याय द्यावा अशी अपेक्षा यावेळी व्यक्त केली जाते.
माझं नाव हेमंत किर्दत. मी हॉटेल 1-2 वर्ष झालं चालवतोय. गेल्या 3 महिन्यापूर्वी हॉटेलच्या पुढच्या आवारात एक पाईपलाईन गेलेली टेंभू योजनेच्या अंतर्गत, जी नेवरीला जाते प्रकल्प पाणी पुरवठ्यासाठी, आणि कोया अँड कंस्ट्रक्शन कंपनी आहे जी त्या पाईपलाईनचं मेंटेनन्स करते. तर ते प्रेशरमुळं पाईपलाईन लिकेज झालते 3 महिन्यापूर्वी. तेव्हापासून त्यांना लिकेज काढण्यासाठी वारंवार प्रयत्न केले. मी त्यांना रिटर्न कंप्लेंट दिल्या. रिटर्न कंप्लेंट देऊन सुद्धा त्यांनी काय ऍक्शन घेतलं नाही. परत अजून एक रिटर्न कंप्लेंट दिली तरी सुद्धा त्यांनी काय ऍक्शन घेतलं नाही. शेवटी इतकं पाणी यायला लागलं की मला परस्पर पाणी बंद करण्यासाठी पळावं लागलं, तरी सुद्धा त्यांनी पाणी बंद केलं नाही. कारण एकच लावतात की इलेक्शन उद्या, इलेक्शन झाल्यानंतर आम्ही पाणी बंद करू, तोपर्यंत सहन करा. माझं वारंवार रोज कस्टमरचं नुकसान होतंय. माझ्या शेताची माती वाहून गेलेली आहे. तुम्ही बघितलं तर तुम्हाला कळेल की इथं एवढं पाणी साठतं, साक्षात माणसाला चालता येणार नाही एवढा चिखल झालाय. पाण्याचं लिकेज काढण्यासाठी कोण पुढार पण घेत नाही ना कोण लिकेज काढण्यासाठी येतात. फक्त येतो येतो म्हणतात आणि सोडून देतात. काही सुद्धा कोणी केलं नाही आजपर्यंत. मी रिटर्न स्वरूपात 2 तक्रारी केलेत. मी कॉलिंग थ्रू पण त्यांना कमीत कमी 15 ते 20 वेळा त्यांना कॉलिंग थ्रू सांगितलं. ते म्हणले रिटर्न कंप्लेंट द्या. मी पहिली रिटर्न कंप्लेंट दिली, त्यांनी एक्सेप्ट केली. परत त्यांनी पोस्ट दिली, ते काय आले नाहीत. आठवड्याभरात मी अजून एक दिली, तरी सुद्धा त्यांनी काही सुद्धा ऍक्शन घेतलं नाही अजून. ह्या भिंती चिखल झाल्यामुळे माती आरली आणि ह्या भिंती कलायला लागलेत. इकडे बघितलं तर हे शेत आणि साईडचं कंपाऊंड वगैरे सगळं पडून गेले पाण्याच्या प्रेशरमुळे. जर हॉटेलच्या खालच्या ज्या भिंती आहेत त्याच्या खालून पाणी येण्यासाठी वाटा बनलेत, रस्ता बनलेत, भुयारी रस्ता टाईपमध्ये. आणि इकडून पाणी रोज येतं. हा पूर्ण वहिवाटीचा रस्ता बंद झालाय. एवढं चिखल आहे, इथली सगळी माती वाहून गेलाय. हे इथून खालून पाणी येतं, भिंतींना चिरा वगैरे पडले त्या.
जी मी भरावा केलता की पार्किंगसाठी जागेसाठी भरावा केलता, त्याची माती सगळे खालून पाण्याचं एवढं प्रेशर आहे ते सगळे वाहून जात चाललंय. पलीकडे माझं शेत आहे, त्या शेतातनं सुद्धा पाणी वाहतंय. बॅक साईडला माझ्या शेतातल्या पाण्याची माती सुद्धा वाहून गेल्या. डबर आहे मागं बॅक साईड. हॉटेलचा हा परिसर आहे, बॅक साईडला पाणी सोडलं की नाही इथं पूर्ण असं गुडघे एवढं पाणी येतं, एवढा चिखल होतो इथं. म्हणजे माझं काम सगळं बंद होऊन जातं इथलं. बॅक साईडला आला का नाही तुम्हाला, हे तेच पाणी साठलेलं आहे. डबर केलेलं मी मागं पावसाचं पाणी साठू नये म्हणून, त्यात हे टेंभूचंच पाणी साठलेलं आहे. आणि हे काय, हा पूर्ण परिसर, ही पूर्ण माती पाणी जाऊन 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 हे की नाही, काय नाही, लोकांच्या प्रॉब्लेमकडे पण लक्ष द्यावं थोडंफार. कसं आहे, एवढं करून सुद्धा जर आपल्याला आमच्या वेळेनुसार जर ज्यांना पाण्याची गरज आहे त्यांना पाणी न देता हे पाणी वेस्टेज चाललंय, याच्याकडे कोण लक्ष देणार आहे?
नेते निवडणुकीत व्यस्त आहेत.
त्यांनी निवडणुकीचंच कारण लावलं की बाबा निवडणूक होईपर्यंत आम्ही काय करू शकत नाही. सकाळी त्यांच्या रिक्वेस्ट करून त्यांच्याकडून पाणी बंद करून घेतलंय. त्यांनी फक्त पाणी बंद केलंय. त्यांची ना माणसं आलेत लिकेजसाठी किंवा लिकेज चालू करतो काढतो ह्याचं काहीच नाहीये. त्यांच्या लोकांना फोन केल्यानंतर ते म्हणतात की 7 तारखेपर्यंत इलेक्शन आहे, तोपर्यंत आम्ही काही करू शकत नाही, तोपर्यंत ऍडजस्ट करा.
कधी पाणी चालू होऊ शकते?
कधी पण चालू होऊ शकते. ते रात्रीचे 12 वाजता पाणी चालू करतात. आम्ही वैयक्तिक पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेत. वैयक्तिक रोज रोज रात्री आम्ही 12 नंतर पाणी बाहेर काढतो. भरपूर नुकसान झालंय. माझी भिंत 1-1.5 लाखाच्या भिंतीचं नुकसान, माझं रोजच्या डेली कस्टमर, मला हा पूर्ण रस्ता बंद ठेवायला लागतो कस्टमरसाठी, एवढा चिखल होतो इथून. माझ्या डेलीचं बिझनेसचं नुकसान, माझ्या शेतांचं नुकसान, सगळ्याच गोष्टीचं नुकसान होत चाललंय.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.